यावर्षी दहावीचा निकाल हा लवकर लागणार आहे अशी माहिती समोर येत आहे. शिक्षण विभागाकडून याविषयी माहिती दिलेली आहे, कारण दरवर्षीपेक्षा यावर्षी दहावीचे पेपर हे लवकर झाले होते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक्झॅक्टली दहावीचा निकाल कधी लागणार याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा दहावीचे पेपर दिले असतील 2025मध्ये आणि तुम्ही सुद्धा निकालाची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आपण सुरू करूया. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही दहावीचा एक्झाम दिलेली आहे. तुम्ही जर पाहिलं तर दरवर्षीपेक्षा तुमची दहावीचे पेपर यावर्षी लवकर संपलेले आहेत. तर हे जर तुम्ही पाहिलं तर तुमचं पेपरसुद्धा लवकर रिचेकिंग होणार आहेत आणि तुमचा रिझल्टसुद्धा लवकर लागू शकतो, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं चान्सेस आहेत की तुमचा रिझल्ट हा यावर्षी जूनऐवजी मेमध्येच लागू शकतो. आता दरवर्षी जर तुम्ही पाहिलं तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दहावीचा रिझल्ट लागत असतो, बरोबर आहे. परंतु यावर्षी जर तुम्ही पाहिलं तर लवकर एक्झाम झाल्यामुळे तुमचा रिझल्टसुद्धा 10-15 दिवस अगोदर लागू शकतो. म्हणजेच तो कुठे येऊ शकतो, मेमध्ये येऊ शकतो. पण एक्झॅक्टली मेमध्ये कधी लागू शकतो तर मित्रांनो मेमध्ये तुमचा रिझल्ट हा लागला तरीही शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचा दहावीचा रिझल्ट हा लागू शकतो मेमध्ये. सध्या तुम्ही दहावीचे पेपर झाल्यापासून काय करत आहात ते खूप महत्त्वाचे आहे, कारण दहावीनंतर तुम्हाला काय करायचं आहे, दहावीनंतर तुम्हाला अकरावी बारावी सायन्स करायचे आहे की डिप्लोमा करायचा आहे की इतर काही तुम्ही करत आहात, काही विचार करत आहात, तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला खूप साऱ्या लिंक दिलेल्या आहेत, खूप सारे व्हिडिओ दिलेले आहेत, ते तुमच्यासाठी दहावीनंतरच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचे असतील. दहावीनंतर तुम्ही काय घेऊ शकता, डिप्लोमा घेऊ शकता, अकरावी बारावी घेऊ शकता का, कोणकोणत्या संधी आहेत, जॉबच्या संधी कशामध्ये काय असतात याविषयीची माहिती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यामध्ये भेटू शकते. त्यामुळे तुम्ही एकदा हा व्हिडिओ जरी तुम्ही पाहिला नाही तरी ते व्हिडिओ नक्कीच पहा, जेणेकरून त्याची माहिती खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या पुढच्या करिअरसाठी, त्यामुळे ते व्हिडिओ नक्की पहा. तर तुम्हाला सांगितल्यानुसार तुम्हाला खूप चांगले मार्क मिळणार आहेत. दहावीमध्ये सर्वांनाच खूप चांगले मार्क मिळतात, तुम्हालासुद्धा 70, 80, 80च्या वर सुद्धा मार्क मिळतील. तुम्हाला काय अंदाज वाटतो की तुम्हाला किती मार्क मिळू शकतात खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर, तुम्ही कोणत्या विषयाचा सध्या अभ्यास करत आहात, तुम्ही काय करू इच्छित आहात, कशा विषयाचे व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत हे सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. तर असेच व्हिडिओ आपण बनवत राहूया आणि अशीच माहिती तुम्हाला पुढे मिळत राहील. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या अगोदरसुद्धा दहावीच्या विषयी आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा खाली तुम्ही आपल्या कमेंटमध्ये जाऊन पाहू शकता. बरोबर, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याच्या लिंक तुम्हाला मिळालेल्या आहेत. तर अशीच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील.